महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते अलिबाग येथे ध्वजारोहण. रायगडमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते अलिबाग पोलीस परेड मैदानात मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्ती, सामाजिक संस्था यांचा सन्मान चिन्ह देऊन आदिती तटकरे यांनी गौरव केला. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, जिल्हा परिषद मुख्याधिकारी नेहा भोसले आदींसह मान्यवर उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, अलिबाग.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.